Dandruff ही समस्या सध्या खूप कॉमन झाली आहे. dandruff आपण मुळापासून घालवू शकत नाही, पण त्याची मात्रा कमी करू शकतो. डोक्याची त्वचा स्वतःच ऑइल प्रोड्यूस करत असते आणि त्यामुळेच dandruff होतो. ज्यांच्या केसांमध्ये ऑइलचे प्रमाण जास्त असते त्यांना जास्त dandruff होतो. सर्वात जास्त dandruff हा सोळा ते चोवीस या वयोगटामध्ये असतो. त्यानंतर चाळीस ते पंचेचाळीस वयानंतर तो हळूहळू कमी होतो, कारण जसं वय वाढेल तसं आपली त्वचा ऑइल बनवणं बंद करतं. म्हणूनच चाळीस ते पंचेचाळीस वयानंतर dandruff कमी होतो. पण तोपर्यंत अँटी dandruff shampoo वापरून आपण dandruff कमी करण्यास मदत करू शकतो. योग्य shampoo कसा निवडायचा तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर तुम्हाला dandruff असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघाच, कारण half knowledge is always dangerous than no knowledge. आणि जरी तुम्हाला dandruff नसेल तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये किंवा रिलेटिव्समध्ये ज्यांना कोणाला हा प्रॉब्लेम असेल त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. नमस्कार, मी Amruta.khandekar. मी आठवड्यातून एकदा म्हणजेच दर शुक्रवारी ब्युटी, लाईफस्टाईल आणि फॅशन या विषयावर व्हिडिओ घेऊन येत असते. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. हिवाळा ऋतूमध्येच dandruffचे प्रमाण हे जास्त असते, पण बऱ्याच लोकांना नेहमीच dandruffचा प्रॉब्लेम असतो. तर अशा वेळी काय करायचं ते आपण बघूया. सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे तेल न लावणे. बऱ्याच लोकांना सतत तेल लावायची सवय असते. हवेतील धूळ, कचरा त्वचेला चिकटून बसतात आणि त्यामुळेच dandruff होतो. पुरुषांमध्ये dandruffचे प्रमाण हे जास्त असते, कारण पुरुषांना दररोज केसांना तेल लावायची सवय असते. जर तुम्हाला dandruff असेल तर अजिबात तेल लावू नका. तेलामुळे dandruff वाढतो आणि त्वचेला चिकटून बसतो आणि यामुळे खाज सुटते आणि फंगल इन्फेक्शन व्हायला सुरुवात होते. दुसरा मुद्दा आहे नेहमी केस धुणे. जर तुम्हाला dandruff असेल तर नेहमी केस क्लीन ठेवणे गरजेचं आहे. एक दिवसाच्या गॅपने केस स्वच्छ धुतले पाहिजे. पण जर तुम्ही उन्हामध्ये काम करत असाल किंवा तुम्हाला खूप घाम येत असेल, वर्कआउट करत असाल तर केस रोज स्वच्छ धुतले पाहिजे. जेवढं तुम्ही shampoo कराल आणि डोक्याची त्वचा क्लीन ठेवाल तेवढं dandruff कंट्रोल होण्यास मदत होते. तुम्ही जर रेग्युलर shampoo करत असूनही dandruff कमी होत नसेल किंवा वर्ष वर्षभर dandruff राहत असेल तर तुम्हाला सोरायसिस आणि सेबोरिक डर्मॅटायटिस आहे का हे चेक करायला हवे. या कंडिशनमध्ये खूप जास्त dandruff असतो आणि त्यामुळेच जास्त इचिंग होते. जर तुम्हाला हा प्रॉब्लेम असेल तर यासाठी स्पेशल लोशन्स आणि शॅम्पूज वापरले पाहिजे. अशा कंडिशनमध्ये डॉक्टरांचा सल्ला घेणे खूप गरजेचं आहे. जर तुम्हाला dandruff असेल तर कोणते shampoo वापरले पाहिजे? shampoo खरेदी करताना हे इन्ग्रेडियंट्स आहेत का हे जरूर चेक करा. Ketoconazole, zinc pyrithione, ciclopirox, piroctone olamine, selenium sulphide, coal tar यामधले कोणतेही घटक असलेले शॅम्पूज तुम्ही वापरू शकता. या घटकांमुळे डॅन्ड्रफ कंट्रोल होण्यास मदत होते आणि फंगल इन्फेक्शन सुद्धा कमी होते. डॅन्ड्रफ खूप जास्त असेल आणि त्वचेला चिकटलेला असेल तर कोल टार हा घटक असलेला shampoo तुम्ही वापरू शकता. या घटकामुळे अशा प्रकारचा डॅन्ड्रफ निघून जाईल. हे सर्व घटक असलेले अँटी dandruff शॅम्पूज तुम्ही डॅन्ड्रफ कमी करण्यासाठी वापरू शकता. shampoo योग्य पद्धतीने केसांवर अप्लाय करणे हे सुद्धा तेवढेच गरजेचं आहे. shampoo कसा अप्लाय करायचा? पहिल्यांदा पूर्ण केस ओले करून घ्यायचे. त्यानंतर मग किंवा जारमध्ये थोडेसे पाणी घेऊन त्यामध्ये थोडासा shampoo टाकून ते मिक्स करायचं आणि स्कॅल्पवरती टाकून फिंगर टिप्सने मसाज करायचा. shampoo मुळापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्ही अशा पद्धतीचे इक्विपमेंट सुद्धा वापरू शकता. shampoo हा फक्त केसांच्या मुळाशी लावायचा, पूर्ण केसांवर तो अप्लाय करायचा नाही. shampoo अप्लाय करून झाल्यानंतर तीन ते पाच मिनिट ते तसेच ठेवून द्यायचे. आता एवढा वेळ थांबणे हे सगळ्यांसाठी शक्य नाहीये, पण जर लगेच केस धुतले तर त्याचा डॅन्ड्रफवरती काहीच परिणाम होणार नाही. शॅम्पूमधील घटकांना स्कॅल्पवरती काम करण्यासाठी थोडा वेळ दिला पाहिजे आणि यामुळे डॅन्ड्रफ नक्कीच कमी होईल. पाच मिनिटांनंतर केस स्वच्छ धुवू शकता आणि यानंतर तुमचा रेग्युलरचा दुसरा shampoo किंवा कंडिशनर सुद्धा तुम्ही यूज करू शकता. अँटी dandruff शॅम्पूमुळे केस थोडेसे ड्राय होतात, त्यामुळे कंडिशनर जरूर अप्लाय करा. तर हा shampoo कधीपर्यंत वापरला पाहिजे? सुरुवातीला एक दिवस सोडून वापरला पाहिजे. डॅन्ड्रफ कंट्रोलमध्ये आल्यानंतर आठवड्यातून दोनदा आणि त्यानंतर आठवड्यातून एकदा तुम्ही वापरू शकता. पूर्ण डॅन्ड्रफ कंट्रोल झाल्यानंतर महिन्यातून एकदा किंवा दोन महिन्यातून एकदा सुद्धा तुम्ही वापरू शकता. हे shampoo लॉंग टर्मसाठी सेफ असतात, पण एवढे shampoo वापरून सुद्धा जर डॅन्ड्रफ कमी होत नसेल तर डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्या. अशा छान छान माहितीसाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या आवडत्या व्यक्तीसोबत जरूर शेअर करा.